नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, सन 2026 मधील सार्वजनिक सुट्ट्यांची यादी आपल्या समोर आहे. महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे आणि कशा पद्धतीने सर्वांना सुट्टी असणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीसांना याच्यामधील कोणत्या सुट्ट्या भेटणार हे देखील सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त सेविकाताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे. याच्यामध्ये बघा सन 2026 मध्ये ज्या काही सुट्ट्या असणार आहेत त्या सर्व सुट्ट्या ह्या नमूद केलेल्या आहेत. तर आपण कशा पद्धतीने त्या सुट्ट्या असणार हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, 1 नंबरचं बघा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी सोमवारी सुट्टी असणार आहे. 2 नंबरचं बघा महाशिवरात्री 15 फेब्रुवारी रविवार आहे. 3 नंबरचं बघा छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी 2026 ला असणार आहे, वार गुरुवार आहे, या दिवशी सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा होळी, होळी बघा 3 मार्चची सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर गुढीपाडवा 19 मार्चला गुढीपाडव्याची देखील गुरुवारी सुट्टी असणार आहे. रमजान ईद ज्याला आपण ईद उल फितर म्हणतो याची सुद्धा सुट्टी 21 मार्चला शनिवारी असणार आहे. रामनवमी 26 मार्च 2026 ला आहे, गुरुवारी याची सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा बघा महावीर जन्म कल्याणक मंगळवारी बघा 31 मार्च 2026 ला आहे, त्याची देखील सुट्टी असणार आहे. गुड फ्रायडे 3 एप्रिल 2026 ला शुक्रवारी गुड फ्रायडे आहे, त्याची देखील सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिल 2026 रोजी मंगळवारी याची देखील सुट्टी असणार आहे. 11वा बघा सुट्टीचा दिवस महाराष्ट्र दिन 1 मे 2026 ला महाराष्ट्र दिनाची सुट्टी असणार आहे, शुक्रवार असणार आहे त्या दिवशी. बुद्ध पौर्णिमा 1 मे 2026 लाच बुद्ध पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे महाराष्ट्र दिन आणि बुद्ध पौर्णिमा एकाच दिवशी असल्यामुळे त्याची सुट्टी असणार आहे. 13 नंबरचा ऑप्शन बघा बकरी ईद ज्याला आपण ईद उल जुहा म्हणतो 28 मे ला गुरुवारी याची देखील सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा 14 नंबरचा ऑप्शन बघा मोहरम 26 जून 2026 ला शुक्रवारी मोहरमची देखील सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 2026 रोजी शनिवारी स्वातंत्र्य दिनाची सुट्टी असणार आहे. पारशी नऊ वर्ष दिन 15 ऑगस्टलाच असणार आहे. त्याच्यानंतर बघा ईद ए मिलाद 26 ऑगस्टला असणार आहे आणि ईद ए मिलादची देखील सुट्टी बुधवारी असणार आहे. त्याच्यानंतर 18 नंबरचा ऑप्शन बघा 18 नंबरचा ऑप्शन बघा, गणेश चतुर्थी 14 सप्टेंबर 2026 रोजी सोमवारी गणेश चतुर्थीची सुट्टी असणार आहे. 19वा ऑप्शन बघा, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरला 19 तारखेला शुक्रवारी सुट्टी असणार आहे. दसरा 20 ऑक्टोबरला दसऱ्याची सुट्टी असणार आहे, वार मंगळवार आहे. त्याच्यानंतर 21 तारखेला बघा दिवाळी अमावस्या 8 नोव्हेंबर 2026 ला आहे, रविवार असणार आहे. त्याच्यानंतर बघा दिवाळी 22वी सुट्टी बघा दिवाळी 10 नोव्हेंबर 2026 ला असणार आहे, मंगळवारी त्याची सुट्टी असणार आहे. 23 नंबरचा ऑप्शन बघा गुरु नानक जयंती 24 नोव्हेंबरला गुरु नानक जयंती आहे, मंगळवार आहे, याची देखील सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा 24वी सुट्टी बघा क्रिसमस 25 डिसेंबर 2026 वार शुक्रवार ख्रिसमसची देखील सुट्टी असणार आहे. केवळ बँकासाठी एक महत्त्वाचा माहिती आलेली बघा, बँकांना 1 एप्रिल 2026 रोजी आपले वार्षिक लेखे पूर्ण करता येण्यासाठी सुट्टी राहणार आहे. आणि या सर्व सुट्ट्या राज्यपाल यांच्या अधीनस्थ राहून या सर्व सुट्ट्यांचे नियोजन करण्यात आले आहे. 2026 मध्ये याच पद्धतीने सर्वांना सुट्टी राहणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढे एक सुट्टी देण्यात आलेली आहे, ती सुट्टी खूप महत्त्वाची आहे. भाऊबीजेची सुट्टी आपल्याला देण्यात आलेली आहे 11 नोव्हेंबर 2026 रोजी बुधवार असणार आहे आणि त्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नावाने भाऊबीजेची ही सुट्टी मंजूर करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आणि हे परिपत्रक आहे. एकूण आपल्याला कशा पद्धतीने सुट्ट्या हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूण बघा या परिपत्रकानुसार एकूण 25 सुट्ट्या 25 सार्वजनिक सुट्ट्या इथं देण्यात येणार आहे असं इथं नमूद केलेलं आहे. आता याच्यामधील अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना कोणत्या सुट्ट्या असणार हे जाणून घेऊया. तर बघा ताईंनो, महाशिवरात्रीची आपल्याला सुट्टी असते, त्याच्यानंतर होळीची असते, गुढीपाडव्याची असते, रमजान ईदची सुद्धा आपल्याला सुट्टी असते, गुढीपाडव्याची सुट्टी असते, रमजान ईदची सुद्धा सुट्टी असते. त्याच्यानंतर बघा रामनवमीची सुद्धा सुट्टी भेटली तर भेटते, म्हणजे त्या आपल्याला काय अंगणवाडीचं परिपत्रक आलेलं नाही, परंतु त्याच्यामध्ये ती सुट्टी नक्कीच नमूद यावर्षी केली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा आंबेडकर जयंतीची सुट्टी असणार आहे, बकरी ईदची सुट्टी असणार आहे, मोहरमची सुट्टी असणार आहे, बुद्ध पौर्णिमेची देखील सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर पुढची माहिती बघा, ईद ए मिलादची सुट्टी असणार आहे, गणेश चतुर्थीची सुट्टी असणार आहे, दसऱ्याची सुट्टी असणार आहे, लक्ष्मी पूजनाची देखील सुट्टी असणार आहे आणि दिवाळीची सुट्टी तर आपल्याला असतेच. त्याच्यानंतर बघा क्रिसमसची देखील सुट्टी असणार आहे. अशा पद्धतीने आणि भाऊबीजची लास्टला जो ऑप्शन सांगितला ती भाऊबीजची देखील सुट्टी असणार आहे. या पद्धतीने अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना एकूण सुट्ट्या बघा, भाऊबीजची एक सुट्टी ही 2 3 4 5 6 7 8 9 10 11, एक जवळपास 15च्या आसपास किंवा 10 किंवा 12च्या आसपास सुट्ट्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना भेटणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.